म्हणजेच काय आहे? ज्ञान. गुरु तेथे ज्ञान. आणि गुरु काय देत असतात? ज्ञान देत असतात. ज्ञान, बुद्धाला ज्ञान झालं. ज्ञान झालं म्हणजे काय ज्ञान झालं? ते वैशाखी पौर्णिमेला ते झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली कळलं. ब्रह्म कळलं म्हणजे काय कळलं? की सरळ राहणं, सरळ सोट हे चांगलं, आणि कुटिलता असणं मनामध्ये, आडेवेडे सुंब जळाला तरी तीळ जात नाही, ते म्हणजे आपल्या संकटामध्ये बुडत्याचा पाय काय असतो? खोलामध्ये असतो. तेव्हा एवढंच समजणं म्हणजे काय आहे? ज्ञान आहे. आणि बाकी सगळंच्या सगळं याच्या विपरीत जे काही असेल तो फक्त काय आहे? प्रलाप आहे, नुसतंच बोलणं आहे, व्यर्थ बडबड आहे. सगळ्या याचं सार काय की माणसाने कसं असलं पाहिजे? शंका करून असायला पाहिजे, सरळ असायला पाहिजे. ओठात एक आणि पोटात एक आणि ओठात एक नको, ताकाला जाऊन भांडण लपवायचे कार्यक्रम नको. तेव्हा नैवं ते निश्चितं कर्म नैव ते शत्रवो जिताः कथं शत्रुं शरीरस्थम आत्मनो नावबुध्यसे. युधिष्ठिरा, तू आत्तापर्यंत खरा शत्रू जो आहे तो तू जिंकलेलाच नाही आहेस. कारण खरा शत्रू कुठे आहे? खरा शत्रू बाहेर नाही, तो तुझ्या आतमध्येच आहे. जोपर्यंत तू तुझ्या खऱ्या शत्रूला जिंकणार नाहीस तोपर्यंत तुला समाधान मिळणार नाही. खऱ्या शत्रूला कसं जिंकायचं आणि खरा शत्रू कोण आहे जो आतमध्ये आहे, यासाठी तुला मी एक अत्र ते वर्तयिष्यामि यथा धर्मम यथाश्रुतम, एक वृत्तांत मी जो ऐकला तो तुला मी सांगणार. आणि तो वृत्तांत कोणाचा आहे? तो वृत्रासुराचा आहे. वृत्रासुराचं नाव आपण सगळ्यांनी ऐकलं असावं. इंद्राने ज्याच्यासाठी वज्र तयार केलं, दधीची ऋषींनी काय केलं? आपल्या अस्थी दिल्या. तो कोण आहे? वृत्रासुर. आणि त्या वृत्रासुराने जेव्हा आपला धुमाकूळ गाजवायला सुरुवात केली तेव्हा त्याने पहिल्यांदा शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या ज्या पंचतन्मात्रा आहेत यातील शेवटची जी मात्रा गंध, या गंधामध्ये प्रवेश केला आणि ते हस्तगत केलं. गंधाचं तेज सगळं म्हणजे या पृथ्वीवरचा गंध सुगंध आहे सगळा ओढून घेतला आणि सगळीकडे काय झाला मग दुर्गंध पसरला. सगळेजण नाकाला बोट धरून चालू लागले. देवाकडे तक्रार केली की वृत्रासुराने धुमाकूळ केला, गंधामध्ये प्रवेश केला, सगळीकडे आता दुर्गंधीचं साम्राज्य आहे, म्हणून वज्राचा प्रहार गंधावर केला त्या वृत्रासुराला मारण्यासाठी इंद्राने. तेव्हा तो त्याच्यातून निघाला आणि कुठे जाऊन लपून बसला? जलामध्ये. जल म्हणजे पाणी. आणि पाण्यात गेल्यानंतर त्या पाण्यातला सगळा रस ओढून घेऊ लागला. सगळीकडे कशी आली? शुष्कता आली. एक दिवस नळ आले नाही म्हणल्यानंतर आपली काय अवस्था होते? पाणीच नाही म्हणल्यानंतर. तेव्हा पुन्हा इंद्राने त्या जलावर प्रहार केला आणि तिथला आपल्या स्वतःला वाचवण्यासाठी वृत्रासूर त्या जलातून अग्नीमध्ये तेजतत्वामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि तेजाचे विषय तो आहे जो आहे म्हणजे त्याच्यामुळे आपण प्रकाश असला तरच पाहू शकतो. रूप नावाचा जसा विषय आहे त्याचा अपहरण तो करू लागला. तेव्हा इंद्राने पुन्हा त्या तेजावर प्रहार केला, तिथून तो निसटला आणि अमित तेजस्वी असा तो त्यांनी वायूमध्ये गेला. वायूवर जेव्हा याचा प्रहार केला तेव्हा तिथून निसटला आणि तो आकाशामध्ये गेला. आकाशात गेल्यामुळे कोणाला शब्द, आकाशाचा गुण तो शब्द आहे, कोणाला शब्द ऐकू येत नव्हते. तेव्हा आकाशात जेव्हा प्रवेश त्यांनी प्रहार केला इंद्राने आपल्या वज्राचा, तेव्हा तिथून वृत्रासूर कुठे गेला? सरळ इंद्राच्या शरीरामध्ये गेला. शरीरात कुठे गेला? त्याच्या मनामध्ये जाऊन पोहोचला. आणि जेव्हा इंद्राने आपल्या मनावर प्रहार केला तेव्हा त्या वृत्रासुराचा काय झाला? अंत झाला. इंद्र के मन पर महान मोह छा गया था, अदृश्य त्यांनी जे केल्यानंतर तेव्हा कुठे त्या वृत्रासुराचा अंत झाला. मग आपला शत्रू कोण आहे? वृत्रासूर आपला शत्रू नाही.
मन चिंतिते काऊन वैरी, दुसरा वैरी काऊन चिंतित नाही? मनच आपला काय आहे? वैरी आहे. म्हणून उपदेश कोणाला केला? मना सज्जना भक्तिपंथीची जावे. तू आणखीन तुझा जो खरा शत्रू आहे, जो तुझ्या आतमध्येच दडलेला आहे, त्या मनावर तू काय आणखीन ताबा मिळवलेला नाही. त्याच्यामुळे कितीही तुला परिवसली पोथी, नुसत्याच ओळी फिरवल्या, अर्धा तास वाचलं तरी ते काही कामाचं नाही. कुठे पाहिजे? मन ज्याने जिंकलं त्याने सगळं जिंकलं. आमचे एक मावस भाऊ आहेत, ते म्हणतायत की व्यासपीठावर बसताना कसं बसावं, धोतर घालून बसावं, तसं बसू नये. आणि जे शिखांनी कोणाला गुरु मानलेला, गुरु ग्रंथ साहेब आहे की नाही, ग्रंथाला गुरु मानलाय. आणि त्याच्यामध्ये गुरु गोविंद सिंगांनी आई पंथाचे जे लोक आहेत, आई पंथी सकल जमाती स्तुतीपर जो अभंग लिहिला आहे त्याच्यामध्ये ते म्हणतायत की ते कुठल्याही प्रकारच्या वेशाचं अवलंबन करत नाही. मन जिता जग जिता. ज्यांनी मनावर कंट्रोल केला तर त्याने बाह्याचाराला त्याच्याकडे काही महत्व नाही. काल सकाळीच ज्यांनी शांतीपर्व सांगितले ते आपले बाला चोथवे आले होते. ते काय म्हणतायत, प्रसाद महाराज त्यांनी 4 ग्रंथ घेऊन गेले आपल्याला. तत्वानुसंधान 1900 किती 10 मध्ये 9 मध्ये छापलेला ग्रंथ आहे. त्या ग्रंथ याच्यातले 44वां प्रकाशन आहे ते बापट शास्त्रींनी केलेलं. 1.5 रुपये किंमत आहे त्याच्यावर शंकराचार्यांचं. त्याच्यात पुन्हा हरिमिडे स्तोत्र तुम्ही वाचलं नसेल, ऐकलं असेल तर बघून खूप सुंदर चाल आहे त्याची. न्यायशास्त्रावरचा ग्रंथ आहे तत्वानुसंधान. त्याच्यावरचे 2 त्यांनी झेरॉक्स आपल्याला मोठे दिले आहेत. अमृतनाभवाची आपले विष्णुशास्त्री जोग महाराज त्यांची प्रत दिली. आणि मला वाटते एक उद्धव गीतेमधला आहे 11वा अध्याय. असे 4 ग्रंथ ते आपल्याला देऊन गेलेत. हे महाभारताच्या प्रती त्यांनीच दिल्यात. आणि म्हणूनच आज आपण अश्वमेधिक पर्वाला सुरुवात केली. नेमकं काय ते आपल्याला, कारण सहसा टप्पा जो आहे महाभारतापर्यंत एवढा मोठा विशाल काय ग्रंथ आहे तर याच्यापर्यंत कोणी येतच नाही. जास्तीत जास्त शांतीपुरापर्यंत थांबेल. तिथून गेलं तर विष्णू पर्वात, आपल्या अनुशासन पर्वातील विष्णू सहस्त्रनाम. पण त्याच्या पलीकडे म्हणजे आपण आधी कळस मग पायरी. आमच्या आईला जेव्हा विचारले कशी सुरुवात करायची तर म्हणे आधी शेवट घे, मग तिथून फ्लॅशबॅकमध्ये मग पाठीमागे अशी ये. कारण जे सगळ्यांनाच माहिती आहे तेच तेच पुन्हा पुन्हा सांगण्यामध्ये काही स्वारस्य असल्याचं कारण नाही.
त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही काय सांगा प्रसाद महाराज, प्रजागर पर्व, उद्योग पर्वातील प्रजागर, जागर म्हणजे को जागरती को जागरण करणार, प्रजागर म्हणजे चांगल्या प्रकारे चांगला जागर करणारा. आणि ते काय आहे प्रजागर पर्व? 8 अध्याय आहे विदुर नीती. ती विदुर नीती तुम्ही सांगा, कारण विदुराची नीती ही धृतराष्ट्राने ऐकली असती तर महाभारत झालं नसतं, एवढा संहार झाला नसता. पण ती विदुर नीती अशी आहे, चांगलं ऐका वाटते, भांडणं ऐका वाटतात, प्रवचन ऐकताना डोळे लागतात, झोप येते. विदुर नीतीमध्ये केवळ सल्ले आहेत, एकेका याच्यावर चिंतन करण्यासारखं आहे. पण ते जर सरळ ऐकत गेलो तर झोपच येते चांगल्या चांगल्या माणसं. म्हणून आपण जे आता आपण मी जवळपास 3-4 महिन्यापासून आता आपल्याला सांगायचं आहे सांगायचं आहे म्हणून जोपर्यंत पूर्ण महाभारत वाचत नाही तोपर्यंत आपल्याला इथे बसायचा अधिकार नाही. काल वाचायचं ना आज येऊन सांगायचं. पण असं करता करता संक्षिप्त महाभारत वाचतोय, पूर्ण ही संहिता सगट नाही, तरी सुद्धा अश्वमेधिक पर्वापर्यंत तुम्ही थांबलेला आहे. सगळं वाचून वाचून इथपर्यंत आलो. तेव्हा आपण असं हे करूया की संकेत आधी श्री Aainath महाराजांचा असा असा असावा की इथून सुरुवात व्हावी. तेव्हा भगवंतांच्या म्हणण्यानुसार युधिष्ठिर हा काय आहे? निमित्त मात्र आहे. निमित्त मात्र भवसव्य साची. युधिष्ठिराचा जसा शत्रू मन आहे तसा आपला सगळ्यांना सुद्धा काय सांगायचं आपल्याला आहे. आपण युधिष्ठिर आहोत. शांतीपर्व युधिष्ठिरांनी सांगितलं, त्याचं स्वर्गारोहण झालं, तो धर्म त्याचा पुत्रा म्हणून आला होता, सगळं त्याचं त्यांनी कल्याण करून घेतलं. आपल्याला आपलं कल्याण करून घ्यायचं आहे. हे सगळं कोणासाठी? आपल्यासाठी. तेव्हा एवढं सांगून वृत्र हा सांगितलं की नंतर भगवंत जे आहे युधिष्ठिराला गीता सांगत आहेत. अर्जुनाला गीता सांगितली, जिचं आपण पारायण करतो, आणि आता युधिष्ठिराला सांगतायत. आणि ती गीता जी आहे ती 18 अध्यायाची नाही, त्यात 22 श्लोक आहेत. छोटी आहे पण सगळ्यात महत्वाची आहे.
तिचं नावच काय सांगितलं? कोणती गीता? कामगीता. आपण हंसगीता ऐकली, अनुगीता ऐकली, उत्तरगीता ऐकली, नाही की पिशाची गीता आहे, श्रीमद भगवद्गीता. पण आता स्वतः भगवंत युधिष्ठिराला काय कोणती गीता सांगताय? कामगीता. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. याच्यामध्ये धर्माकडे सगळ्यांचं लक्ष आहे. धर्म आहे की अधर्म आहे, मी धर्माने वागणार अधर्माने वागणार. अर्थाकडे तर प्रश्नच नाही, झोपेत सुद्धा लक्ष आहेच आहे. मोक्षाकडे सगळ्यांचीच कल्पना आहे, पण कामाला सगळेच्या सगळेजण विसरलेले आहेत. त्या कामाची जी आहे की कामापुढे आम्हाला मरायला वेळ नाही. काम ही गीता या ठिकाणी भगवंत सांगताय आणि सुरुवातच त्यांनी केली. त्यात ते म्हणतायत की द्वक्षरस्तु भवे मृत्यू त्र्यक्षरम ब्रह्म शाश्वतम. दोन शब्दात अक्षराचा एक शब्द आहे तो म्हणजे काय आहे? मृत्यू आहे. आणि तीन अक्षराचा एक शब्द आहे ते म्हणजे काय आहे? अमरता आहे. तर तो शब्द कोणता? दोन अक्षराचा मम, माझं म्हणजे मृत्यू, आणि इदम न मम हे माझं नाही. हे जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा तुम्ही अमरतेला पोहोचाल. मम म्हणजे काय? ममता, सगळ्या गोष्टीविषयीची काय आहे? आसक्ती. आणि न मम म्हणजे निर्लिप्तता. जनक राजा काय म्हणतोय की मिथिला नगरी जळत असली तरी त्यात माझं काहीही जळत नाही. काय जळते आहे? मिथिला नगरी जळते आहे, पण त्यात माझं काही जळत नाही. आणि त्याच्या सोबतीचा जो संन्यासी आहे तो राजवाड्यात नेला, तुझं काय होतं? म्हणजे जळाली तर माझी नगरी ना, नाही तुमच्या राजवाड्यात माझी काय होती? लंगोटी होती, सधी पिशवी, आणि ती जळाली असते तर मी दुसऱ्या उद्या काय घातला असतं. त्या संन्याशाची आणखी त्या लंगोटीवरची आसक्ती गेली नाही. आणि राजा जो आहे हा सगळा सार्वभौम असून सुद्धा त्याला त्याचा कशाच विषयी काही वाटत नाही. न मम हे त्यांनी जाणलंय म्हणून तो कोण आहे? विधेय आहे. ही कामगीता खूप चांगली आहे, सगळ्यांनी, मला तर वाटते हा पाया आहे. आणि आता वेळेअभावी आज आपण या ठिकाणी थांबूया आणि उद्या कामगीतेपासून सुरुवात करूया. सगळेजण आवडीने आला आणि आता शुभारंभ चांगला करून दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. गोपाल कृष्ण भगवान की जय.
महाभारतामधून 1 लाख श्लोक आहेत, याच्यात 5 श्लोक बाहेर काढलेत त्यांनी स्वर्गारोहण पर्वातील. त्याचा भाषांतर असा आहे की आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या दररोज हजारो प्रसंग सुखाचे आणि हजारो प्रसंग दुःखाचे येतात, परंतु ज्ञानी माणसावर त्याचा यत्किंचितही परिणाम होत नाही. जे अज्ञानी असतात ते थोडंसं काय झालं तर उड्या मारतात आणि थोडंसं काहीतरी झालं तर काय करतात, मुसमुसू रडतात. आणि हीच गोष्ट तुम्हाला मी व्यास सांगतायत व्यास पौर्णिमेच्या दिवशी की मी दोन्ही बाहू काय वर करून जगाला ओरडून सांगतो आहे, पण कोणीही माझं काहीही ऐकायला तयार नाही. गोपाल कृष्ण भगवान.
मोबाईल बंद कर.